नमस्कार, उत्कर्ष मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण ऐकणार आहोत गणपती बाप्पांची एक छोटीशी कथा. ही कथा आहे गणपती बाप्पांच्या जन्माची. चला तर मग जास्त वेळ न घालवता कहाणीला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये सर्वांनी गणपती बाप्पा किंवा श्री गणेशाय नमः असं जरूर लिहा. श्री शंकर आणि देवी पार्वती हे कैलास पर्वतावर राहत होते. बऱ्याच वेळा श्री शंकर इतर जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी बाहेर असायचे, तर पार्वती माता डोंगरावर एकटी असायची. एके दिवशी पार्वतीला अंघोळीला जावे लागले आणि कोणाचाही त्रास होऊ नये म्हणून पार्वतीने हळदीपासून एका मुलाची मूर्ती बनवली आणि त्याच्यामध्ये प्राण फुंकले. तिने मुलाचे नाव गणेश ठेवले. श्री गणेश त्याच्याशी पूर्णपणे एकनिष्ठ होता. तिने अंघोळ करताना त्याला घराचे रक्षण करण्यास सांगितले आणि कोणालाही घरात प्रवेश न करायला सांगितले. तरीही श्री शंकरांनी घरामध्ये प्रवेश केला. मात्र श्री गणेशाने बाजूला होण्यास नकार देऊन त्यांना थांबविले. हे अज्ञात बालक कोण आहे हे श्री शंकरांना माहीत नव्हते. म्हणून श्री शंकरांनी आपल्या सैन्याला त्या बालकाचा वध करण्यास सांगितले. पण गणेशाकडे पार्वतीने दिलेली शक्ती होती आणि शिवाच्या सैन्याचा पराभव झाला. श्री शंकरांचा राग मात्र आता अनावर झाला आणि त्यांनी गणपतीचा शिरच्छेद केला. जेव्हा पार्वतीने बाहेर पडून मृत शरीर पाहिले तेव्हा तिच्या संतापाची सीमा राहिली नाही. तिने श्री शंकरांना त्यांच्या कृतीचा परिणाम म्हणून संपूर्ण विश्वाचा नाश करण्याची धमकी दिली. आता ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्यावर विश्वाची जबाबदारी होती. ब्रह्मदेवाने पार्वतीचा क्रोध पाहिला आणि शिवाच्या वतीने माफी मागितली आणि तिला विश्वाचा नाश न करण्याचा सल्ला दिला. पार्वतीने गणेशाला पुन्हा जिवंत केले जावे आणि मुख्य देव म्हणून पूजले जावे या अटी घातल्या. श्री शंकरांना सुद्धा रागाच्या भरात आपण केलेली चूक लक्षात आली. त्यांनी पार्वती मातेची माफी मागितली. त्यांनी आपल्या सैन्याला जंगलामध्ये जाण्याचा सल्ला दिला आणि जो कोणी पहिला प्राणी दिसेल त्याचे शिर आणण्यास सांगितले. योगायोगाने त्यांना सर्वात पहिले एक हत्ती दिसला. मग त्यांनी त्या हत्तीचे शिर छाटून आणले आणि त्याचे शिर गणपतीच्या त्या धडावरती जोडले. त्यानंतर शिवाने त्यांना जिवंत केले आणि त्याला स्वतःचा मुलगा म्हणून स्वीकारले. अशा प्रकारे श्री गणेशांचा जन्म झाला आहे. आता गणपतीची देवता म्हणून पूजा केली जाते. या कथेचा बोध असा आहे की रागामुळे आपल्या जवळच्या आणि प्रियजनांचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे आपण चुका लवकरात लवकर सुधारणे खूप महत्त्वाचे आहे.